बऱ्याच वेळा असं होतं की पालक मेळाव्याला येतात, पालक मेळाव्याला आल्यानंतर त्यांचं सर्व लक्ष स्थळांकडे असतं, पण त्यांचं लक्ष घरी जाण्याकडे असतं. लवकर घरी जायची घाई असते, जेवण झालं की ते लवकर पळतात. आज ते त्यांच्या मुलीच्या किंवा मुलाच्या विवाहासाठी मेळाव्याला आले आहेत, अशी काय घाई आहे की तुम्ही घरी जाऊन काय मोठे तीर मारणार आहेत? याचं भान पालकांनी ठेवणं गरजेचं आहे. आपला जास्तीत जास्त जनसंपर्क वाढवणं, त्यासाठी ही सुवर्ण संधी असते. या काळामध्ये आपल्यासोबत मध्यस्थ करू शकता किंवा मध्यस्थ म्हणून आपल्याला सहकार्य, अशा लोकांना आपण का आणत नाही? आपल्या नातेवाईकांना आपण का आणत नाही? आपल्या ज्येष्ठ नातेवाईकांना जे सल्ला देऊ शकतात, मदत करू शकतात, मेळाव्यांना का आणत नाही? आणि आपल्याला मदत होईल याचा आपण भान ठेवावं. मेळावे हे समाज संस्थांना पैसे कमावण्यासाठी नसतात किंवा एखाद्या संस्थेला पैसे मिळण्यासाठी नसतात. मेळावे ही एक संधी असते, समाजाने दिलेली, समाज संस्थांनी दिलेली. प्रश्न हा येतो की ती संधी इनकॅश करण्यासाठी आपण आपला शहाणपण आणि विचार वापरत आहात का, याबाबतही आपण विचार करावा. विवाह मेळाव्याकडे पाहताना किती खर्च होतो, माझा किती वेळ जातो, मुलाला मुलीला किती वेळा रजा घ्यावी लागते, याचा राग त्रागा व्यक्त करू नका. उलट आपल्याला चांगला उमेदवार मिळण्याची, शोधण्याची संधी असते, अनेक लोकांना भेटण्याची संधी असते. या संधीतून आपण जे काही लोकांशी बोलतात, जे काही आत्मीयतेने आणि पारदर्शकपणे बोलतात, त्याच्यातून लोक आपलं व्हॅल्यू करतात आणि आपल्या स्थळाला योग्य स्थळ सुचवतात. मग आपल्याला सुचवलं गेलेलं स्थळ योग्य आहे की अयोग्य आहे आपण कशावरनं ठरवतात? तो काय रे असं स्थळ आणलंय त्याने, तो काय रे काही बरं नाही, त्या स्थळामध्ये काही दम नाही, असं का मनामध्ये येतं? असं का घडत आहे की विवाह मेळाव्याला आपण मुलीला नेण्यामध्ये अपयशी ठरत आहात? असं काय घडत आहे की विवाह मेळाव्यामध्ये आपल्या मुलीला आपण सोबत जरी नेलं तरी आपल्यासोबत टीम नसते मध्यस्थाची, नातेवाईकांची, की त्याच्यामुळे त्यांना जे योग्य स्थळ वाटतं त्या मेळाव्यात त्यांना दिसतं आणि ते लगेच सुचवू शकतात. अशा प्रकारची आपण तयारी करत आहात का? अशा प्रकारे आपण काही ऍक्टिव्हिटीज करतात याचंही आपण भान ठेवावं. असं आपल्याला वाटत आहे का की आपल्या मुलीला आपण चारदा आणि दहादा सांगतो, नातेवाईकांबरोबर सांगतो, पण ती मेळाव्याला येतच नाही. का येत नाही? ती म्हणते तुम्हीच पाहून घ्या. असं तर होत नाही ना, तिच्या मनात काहीतरी वेगळंच चालू आहे, ह्याबाबतही विचार करणं गरजेचं आहे.